ग्रामीण भागातघनकचरा व सांडपाणी व्यवस्थापनाच्या कामासाठी आचारसंहितेपूर्वी जिल्ह्यात ६५६ गावात कार्यादेश देण्यात आले आहे. मात्र त्यापैकी २२५ गावात कचरा विलगीकरणासाठी सॅग्रीगेशन शेड उभारण्यासाठी यशस्वी झाले आहे. या कामासाठी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील १५ गावांना लोकसंख्येच्या प्रमाणात ६० लाखाचा निधी देण्यात आला. उर्वरित निधी ३१ मार्च रात्रीच्या राज्यस्तरावरून गोठवण्यात आला आहे.
गोठवलेला हा निधी वाचून आर्थिक वर्ष पुन्हा प्राप्त होईल, अशी अपेक्षा जिल्हा परिषदेच्या स्वच्छ भारत मिशन कक्षाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. चालू आर्थिक वर्षात जिल्ह्यात १,१९७ गावांमध्ये घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन यशस्वी करण्याचे धोरण मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी आखले होते. त्यानुसार स्वच्छ भारत मिशन कक्षाचे अधिकारी आणि कर्मचारी मिशन मोडवर आहे. यशस्वी काम करून घेण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान ऑगस्ट २०२३मध्ये राज्याच्या स्वच्छ भारत मिशन कक्षाने घनकचरा व्यवस्थापनासाठी गावागावात सॅग्रीगेशन शेड उभारून तेथे कचऱ्याचे विलगीकरण करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील सर्व सरपंच व संबंधित ग्रामसेवकांना सॅग्रीगेशनसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी आग्रह धरला. यावेळी याला विरोधही झाला. परंतु अधिकाऱ्यांनी पाठपुरावा करून कचरा विलगीकरणाचे महत्त्व समजावून सांगितल्यानंतर विरोध मावळला. शासनाकडून सॅग्रीगेशनसाठी लोकसंख्येच्या प्रमाणात निधीही करून दिला उपलब्ध. सुरुवातीला ग्रामपंचायतींना शेड उभारण्यासाठी 15व्या वित्त आयोगानुसार खर्च करणे बंधनकारक आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.